नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजीतून जेव्हा प्रश्न येतो त्यावेळी बऱ्याच वेळा आपल्याला कळत नाही की ह्या प्रश्नाचा अर्थ नेमका काय लावायचा किंवा अर्थ लावणं म्हणजे नेमकं काय, त्याच्यासाठी कोणत्या शब्दांचा वापर करायचा. आज तुम्हाला कळलंच असेल आपला विषय कोणता आहे. येस, जेव्हा कधी तुम्ही प्रश्न बघता इंग्रजीमधून त्याचा अर्थ नेमका कसा लावायचा असतो याच्यासाठीच आपला आजचा व्हिडिओ आहे. सो बघा, मी एक वाक्य घेतोय आणि त्या एका वाक्याला तुम्हाला मी वेगवेगळ्या तऱ्हेने शिकवणार आहे, जेणेकरून तुम्ही समजायला सुरुवात कराल की एक्झॅक्टली प्रश्नाचा अर्थ लागतो कसा, तो कुठून लावायचा असतो. सो समजा मी एखादं वाक्य घेतलं, What do you eat. आता एवढं तर तुम्हाला पण माहिती आहे की ईट म्हणजे खाणे, बरोबर. सो वाक्याचा अर्थ डेफिनेटली एक सब्जेक्ट असतो, हा तुमचा सब्जेक्ट आहे यू, बरोबर. आणि हा जो यू आहे तो कुठली तरी कृती करत असेल खाण्याची, सो हा आहे वर्ब. सो सिम्पली नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला सब्जेक्ट अँड वर्ब समजलं पाहिजे, कारण एक सब्जेक्ट असतो आणि तो काहीतरी कृती करत असतो. आत्ता याच्यावरून तुम्हाला करणारा आणि तो काय कृती करतो हे समजेल, म्हणजे तू आहे आणि खाणे आहे, याच्यावरून तुम्हाला तू खाणे असं काहीतरी कळतंय. पण याचा अर्थ म्हणजे हे वाक्य भूतकाळात आहे का, म्हणजे ह्याचा नेमका अर्थ तू खाणे, तर मग काय घेऊ, तू खाशील का. आता इथे वॉट आहे, वॉट म्हणजे काय, तर हा प्रश्नार्थक शब्द आहे, याचा अर्थ काय आहे. पण एवढं तर कळलं की तू खाणे काय, पण नेमका अर्थ काय लावायचा, तू खाशील, तू खाऊ शकतोस, है ना, तू कधी खाशील, काय म्हणायचं आहे. सो सिम्पली त्याच्यासाठी तुम्हाला हा सगळ्यात महत्त्वाचा शब्द डू, याला आपण हेल्पिंग वर्ब म्हणतो. जेव्हा डू किंवा डज येतं की नाही वाक्यामध्ये प्रश्नार्थक, त्यावेळी सिम्पली जी क्रिया आहे तिला आपण तो लावायचा. जसं की what do you eat म्हणजे आपण म्हणायचं तू काय खातोस, तू नेहमी काय खातोस. सो जेव्हा कधी तुमच्या प्रश्नामध्ये डू किंवा डज दिसेल त्यावेळी ती क्रिया तो मध्ये संपवायची. जसं की समजा तुमच्या इथे असं असेल की where does she go to class. So इथे तुम्ही डज बघताय तर त्याचा अर्थ घ्या ती क्लासला कुठे जाते. लक्षात आलं का? समजा तुम्हाला असं विचारायचं आहे what do you wear in program, तर त्याचा अर्थ तुम्ही असा घ्या, वेअर म्हणजे परिधान करणे, तू प्रोग्राममध्ये काय परिधान करतोस.
Where does your father sleep? तर तुम्हाला एवढं तर कळतं की फादर स्लीप, वडील झोपणे ह्या क्रिया आहेत, पण इथे डज वापरला आहे तर तुम्हाला ती झोपण्याची क्रिया तोमध्ये बोलायची. Where does your father sleep म्हणजे तुझे बाबा कुठे झोपतात. सो सिम्पली बऱ्याच मुलांना प्रश्नार्थक शब्द कळत असतो, क्रियासुद्धा कळत असते, पण त्याचं मिनिंग एक्झॅक्टली कळत नसतं तो कुठल्या टेन्समध्ये आहे. तर फक्त डूने हे होतं किंवा डजने होतं. सो I hope तुम्ही जेव्हा डू किंवा डज बघाल तेव्हा तुम्हाला कळलं पाहिजे ही तोची भाषा आहे, म्हणजे क्रियापदाला तोने संपवायचं सिम्पली. पण आता ह्याच वाक्यामध्ये समजा मी असं लिहिलं, What did you eat? तर वाक्य तर तेच आहे की नाही, सब्जेक्ट तर तोच आहे, यू तू, क्रिया पण तीच आहे खाणे. वॉट म्हणजे काय? सो सगळं तेच असून सुद्धा ह्याचं मिनिंग थोडंसं बदलेल. मिनिंग बदलेल म्हणण्यापेक्षा तो टेन्स बदलेल. तू काय खातोस असं जे मराठीमध्ये आपण मगाशी म्हटलं, तर इथे ती खाण्याची क्रिया आहे ती कंप्लीट झालेली आहे. लक्षात आलं? म्हणजे आता तुम्ही म्हणे कसं काय कळलं सर, तर ते कळलं तुमच्या डीडने. So what did you eat म्हणजे तू काय खाल्लंस. सो क्रिया जेव्हा झाली त्यावेळी तिथे डीड येतो, लक्षात ठेवा. सो सिम्पली तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, जर तुम्हाला कोणी डीडमध्ये प्रश्न विचारतोय, त्याच्या प्रश्नामध्ये जर डीड असेल तर ती गोष्ट झालेली आहे असा सेन्स तो देतोय. समजा तुम्हाला कोणी विचारलं where did you keep my purse, तर त्याचा अर्थ असा घ्या तू माझी पर्स कुठे ठेवलीस. कशाला? Why did you come late today, तर तो तुम्हाला विचारतोय तू आज उशिरा का आलास. सो सिम्पली जेव्हा डीड प्रश्नामध्ये असेल तेव्हा ती क्रिया झालेली आहे लक्षात ठेवायचं आहे सिम्पली. आत्ता तुमच्या लक्षात येत असेल की हा जो ऑक्झिलरी वर्ब असतो हा सगळ्यात महत्त्वाचा असतो, याच्यावरून तुम्हाला सेन्स कळत असतं. पण त्याचबरोबर जर क्रियापदाचं ING फॉर्ममध्ये कन्वर्ट झालं, जसा हा ईट आहे तो जर इटिंग झाला तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की समजा what are you eating. So जेव्हा कधी तुम्ही क्रियापदाला ING बघाल तेव्हा समजून जायचं ती क्रिया चालू आहे. So what are you eating म्हणजे तू काय खात आहेस. लक्षात आलं का? आता तुम्ही म्हणणार सर हे तर कळलं की ING लागले, क्रिया चालू आहे, पण ती प्रेझेंटमध्येच आहे हे कसं कळतं? ते पुन्हा इथे जे टू बीचं रूप वापरलं आहे आर, इथे समजा वेअर वापरलं असतं what were you eating, तर त्याचा अर्थ आहे तू काय खात होतास त्यावेळी. When I केम, जेव्हा मी आलो, what were you eating. So were आलं की समजायचं ती क्रिया भूतकाळात चालू आहे.
लक्षात आलं का? सिम्पल कन्सेप्ट आहे. आता तुमच्यातल्या काही जण म्हणणार, सर मग इथे समजा what do you eating असं येईल का, what did you eating? तर नाही, अशा रचनाच इंग्रजीमध्ये नाही आहेत. सो तुम्हाला सिम्पली ING दिसलं की ती क्रिया चालू आहे. आता INGच्या तुम्ही 10-12 रचना बोलू शकता. म्हणजे फक्त what are you eating नाही, what were you eating, what will you be eating, what have you been eating. So जेव्हा have bin जेव्हा INGमध्ये कधी पण बघतो ते आर सारखीच आहे, ती क्रिया चालूच आहे, पण ती थोड्या जास्त काळासाठी चालू आहे. Okay, so what have you been eating म्हणजे तू काय खात आहेस मगासपासून, किंवा काही टायमिंग झालं आहे आणि इतक्या वेळ तू काय खात आहेस, असा सेन्स दिला जाईल. पण ING लागलं की समजायचं ती क्रिया चालू आहे. आत्ता त्यानंतर बऱ्याच जणांना कन्फ्यूज करता हॅव. जसं आता समजा what have you eaten, ह्याचा अर्थ लावताना जरा काही जण गडबडतात की what have you eaten. So actually तुम्ही असं म्हणा ना, याचा अर्थ डीड सारखाच आहे, what have you eaten. बरेच मुलं हॅवला टेन्शन्स घेतात. नो, हा यू आहे, हा इटन आहे. क्रिया इटन म्हणजे क्रिया झालेली आहे, पूर्ण झालेली आहे, मग इथे पण पूर्णच झाली होती. So what have you eaten म्हणजे तू काय खाल्लेलं आहेस. लक्षात आलं का? सो हा हॅव काय करतो, ती क्रिया प्रेझेंटशी रिलेट करते की तू काय खाल्लेलं आहेस. ओके, सो सिम्पली जेव्हा तुम्ही हॅवमध्ये बघताय, समजा how much money have you invested in the bank. So तू किती पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेस, म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो की still your money is in bank. पण जर तुम्ही हे जो काय असं म्हटलं, how much money did you invest, लक्षात आलं, तर तू किती पैसे गुंतवलेस normal in the bank. Okay, ते काढले पण असाल, पण हॅव म्हणताय तर ती गोष्ट आत्ता रिलेट आहे, कदाचित तुमचे पैसे बँकेमध्ये आहेत अजूनही, असा सेन्स देतो प्रेझेंटमध्ये. पण ह्यांचा दोघांचाही अर्थ तोच आहे, डीड वापरा नाही तर have. So बरीच मुलं कन्फ्यूज होतात हॅव आला तर. त्यानंतर जर फ्युचरमध्ये तुम्हाला बोलायचं असेल, तुम्हाला माहिती आहे विलचा वापर होतो. What will you eat. So simply जेव्हा तुम्ही विल बघताय तुम्हाला कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही आहे, तुम्हाला सिम्पली ती क्रिया भविष्यात होणार आहे. जसं की what will you eat, तू काय खाशील, असा त्याचा अर्थ आहे. सो तुमच्या लक्षात येते का, वाक्याचा अर्थ जो आहे ना तो फक्त इथून बदलतोय, बदलतोय म्हणण्यापेक्षा टेन्स बदलतोय. सो तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे, do, did, are, have, will. आता याच्या ठिकाणी विलच्या ऐवजी म्हणजे वेगवेगळ्या रचना असतात ज्या फ्युचर दाखवू शकतात. ओके, जसं की what are you going to eat. So going to हा सुद्धा विल सारखाच वापरला जातो, त्याचा अर्थ हाच आहे what will you eat, what are you going to eat.
Okay, what is or what are you about to eat? So याचाही अर्थ तोच आहे, what will you eat. कारण ते तुम्हाला समजलं पाहिजे की अबाउट टू किंवा गोईंग टू हे फ्युचर दाखवणारे शब्द आहेत. सो तुम्ही जरी कितीही म्हणजे काहीही जरी अर्थ लावायचा प्रयत्न केला तरी तो अर्थ जो आहे ना, जो टेन्स आहे तो तुम्हाला इथे समजणार. सो ते या विलच्या ठिकाणी तुम्ही अजून कुठले मॉडेल्स घेऊ शकता. जसं की मी कॅन घेतला, what can you eat. तर कॅन काय करतोय, फक्त शकतो, तू काय खाऊ शकतोस. What could you eat? Okay, तू काय खाऊ शकलास असा त्याचा अर्थ होईल. What should you eat? Should काय करतंय, तू काय खाल्लं पाहिजेस असा त्याचा अर्थ देतोय, बरोबर. सो सिम्पली तुम्ही इथे मॉडेलला कोणत्याही मॉडेल यूज करू शकता. मॉडेलच्या ठिकाणी शुड वापरा, वूड वापरा, मे वापरा, माईट वापरा, मस्ट वापरा. ह्या मॉडेलचे फक्त तुम्हाला मिनिंग्ज माहिती पाहिजेत की तुम्ही अर्थ लावायला सुरुवात करता. अर्थात ही एक गोष्ट झाली. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की एवढ्याने प्रश्न समजतात का, तर नाही, तुम्हाला पॅसिव्ह पण समजणं गरजेचं आहे. जर पॅसिव्ह समजलं नाही तर तुमची गडबड होऊ शकते. अर्थात पॅसिव्हला एक वेगळ्या पद्धतीने तुम्ही स्टडी केला पाहिजे. सो जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मी पॅसिव्हचा सेकंड पार्ट जरूर घेऊन येईन, ज्याच्यामध्ये हे जसे तुम्ही अर्थ लावलेत तसे पॅसिव्हमध्ये प्रश्नांचे अर्थ कसे लावायचे ते मी तुम्हाला जरूर सांगेन. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.